हॅलो, कसे आहात सगळे? नमस्कार कर, नमस्कार कर लवकर. नाही करणार, नाही करणार. तर शुभ सकाळ सगळ्यांना. आणि आज आहे शनिवार बघा. आता ओमा ओमाला तर सुट्टी आहे. ओमा बसलाय निवांत टी व्ही बघत आणि मला जायचं आहे शॉपवरती. अजून मी काही आवरलेलं नाही आहे. कधी कधी ना खूप आळस येतो. तर आज एका ठिकाणी कार्यक्रमाला पण जायचं आहे. तिथं पत्रवळ्याची ऑर्डर आहे. त्यांचं गृहप्रवेशचा कार्यक्रम आहे, तर पत्रवळी आणि ग्लासची ऑर्डर आहे त्यांची. त्यानंतर परत मग काल ना म्हणजे मोठ्या द्रोणची ऑर्डर दिली. बाळा ते द्रोणचं पॅकेट घे रे. तर मोठ्या द्रोणची ऑर्डर दिली काल. तिथं पंधराशे पॅकेट लागत होते, सॉरी पंधरा पंधराशे द्रोण लागत होते. तर जे आपल्याकडे मशीन आहे ना, तर सध्या मार्केटमध्ये तीन चार साईजचे द्रोण चालू आहेत. दाखव. तर हे बघा, ह्या हा सगळ्यात मोठा द्रोण आहे. म्हणजे आपले जे रेग्युलर चालणारे जास्त तर सहा इंचाचे द्रोण चालतात पाणीपुरीवाले, त्याला सहा इंचाचे म्हणतात. पण मग दुसरे जे आहेत ना, म्हणजे म्हणजे ज्याची ऑर्डर वगैरे लागते, ह्या प्लेट आहे बाळा, हे तर माहितीच आहे. तर दुसरे जे आहेत ना ते आहे सात इंच आणि आठ इंच. तर हे जे आहे ना, हे बघा, हा द्रोण हा सर्वात मोठा आहे. एक छोटा द्रोण जो असतो तो चटणीचा असतो, तो वाला जास्त करून चटणी वगैरे नाही का, दह्याची दही वगैरे देतात किंवा चटणी देतात, त्यासाठी वापरतात, प्रसादासाठी वापरतात. त्यानंतर हा दे ठेवून तिथे जा, ठेवून दे तिथे जा लवकर होईल. तर तो त्या प्रसादासाठी वगैरे वापरतात. आणि मग बाकीचे हे जास्त चालत नाही, हे थोडे कमी प्रमाणात चालतात. तर प्रसाद वगैरे समजा आता कसं पत्रवळीमध्ये द्यायला पोरं सोरं असतात, पण पत्रवळीमध्ये द्यायला परवडत नाही ना, आणि स्वस्त पण पडतो. तर हा हे जे पॅकेट आहे ना, हे मी पंचवीस रुपयाला एक दिलेलं आहे त्यांना. पंधराशे द्रोण घेतलेत त्यांनी. आणि त्यानंतर काल त्यांचा कार्यक्रम होता, मंदिरामध्ये प्रसाद वाटप होतं, म्हणून मग त्यांनी हे द्रोण घेतलेले. तर हे मी बनवत नाही. मध्ये मध्ये का करते तू? हे काही मी बनवत नाही, मी बाहेरून आणले. माझ्या मशीनमध्ये सध्या मी सहा इंचाचे द्रोणच बनवते. मी त्या दोन डाय जे आहे ना ते आणलेलं नाही. सहा इंचाचे म्हणजे पाणीपुरीचं जे मशीन आहे ना तेच बनवते. आणि बाकी मग आपलं ह्यांचं चालू होतं की डाय आणायची, म्हटलं थांबा सध्याच, लगेच नको घ्यायला. आणि आता त्यांना द्यायची परत पत्रवाळी. तर अजून काही माझं घरातलं वगैरे काम आवरलेलं नाही. मी तुम्हाला पत्रवाळी दाखवते की त्यांना कोणती द्यायची आहे ते. आमचा इथे जरासा थोडासा पसाराच असतो. पत्रवाळी द्यायची आहे त्यांना. त्यांच्या तिथं हे आहे वास्तुशांती आहे, म्हणजे गृहप्रवेश आहे, तर घरगुती जेवण आहे. त्यांना अडीचशे तीनशे पत्रवाळी लागणार आहे. तर ते म्हणले की पत्रवडीमध्ये पंक्तीतच केटरिंग वगैरे नको, खूप वाया वगैरे जातं जेवण. कसं आहे केटरिंगमध्ये हाताने घ्यायचं वगैरे, त्यामुळं मग मग ते काय म्हणाले की आम्हीच घरगुती असं जेवण करतो, म्हणून त्यांनी ही पत्रवळी मागवली. त्यानंतर त्यांना लागणार आहेत हे ग्लास जे मी काढून ठेवलेले आहेत, असे हे ग्लास लागणार आहेत त्यांना.
आणि कप्पा पत्रवाळी आहे, त्यामुळे द्रोणची काही गरज नाही आहे. तर हे ग्लास लागणार आहेत, हे ग्लास न्यायचे आहे, जवळचेच आहेत आमच्या ओळखीतले. तर असं माझ्या ओळखीतलं ओळखीतलं काम चालू असतं. त्यानंतर पत्रवाळीमध्ये हा कलर येतो, तर हा एवढा काही जास्त चालत नाही, ग्रीन जास्त चालतो. त्यानंतर हे सिल्वर, तर सिल्वर कमी रेटमध्ये बसते आपल्याला आणि सिल्वर पण चालते, पण थोडं कमी प्रमाणातच चालते, सिल्वर पण जास्त चालत नाही. हे बघा असं कप्प्याची पण छान पत्रवळी वगैरे, म्हणजे माझ्या इथले जे आहेत ना त्या घरगुती वगैरे ऑर्डर जास्त आहेत. त्याच्यानंतर हे प्लेन जी पुलावसाठी बिर्याणीसाठी वगैरे वापरतात आणि हे आपलं पुरी भाजी वगैरे जेवण असलं त्यासाठी, पावभाजी वगैरे असलं समजा त्यासाठी हे आपलं हे कप्पा पत्रवळी वापरतात. तर इथं बऱ्याचशा पत्रवळी आहेत ज्या मी स्टॉक करून ठेवते, म्हणजे कारण की मला लागतात ना घरगुती, मग येतात ना कस्टमर तर घरगुती लागतात. काय काय घेऊन फिरते ते? हां, काय घेऊन फिरते?
चॉक.
चॉक. तर ओ मला सुट्टी आहे, ते कस्टमर येणार लांबून, त्यामुळे. तर ह्यामध्ये ना तीस तीस पीस असतात. हा द्रोण खूप मोठा आहे, मी तुम्हाला दाखवते ओपन करून.
ओपन कर.
हां,
पण
तो पेपर कशाला घेऊन आले तू पत्रवाडीचा खाली? हा,
मला हो करायला हो करायला हो करायला.
पत्रवाडीचा पेपर कशाला घेऊन आले खाली? हा म्हणजे
अगं ती ते पेपरचा रोल बनवते, त्यात आरडती ना, त्यासाठी आणला.
हो तसं करायला.
हा,
हा, त्या कस्टमरला यायला दोन अडीच तास लागणार आहेत. मग म्हटलं आता तिथं गेल्यावरती परत मग त्यांना माहिती वगैरे द्यायचं.
माझे फोन बघ.
काय हां तुझं बाळा हे पॅकेट सोड रे, यातला द्रोण काढू आपण. पॅकेट सोडून दाखव. टी व्ही चालू असते यांचे, टी व्ही बघत बसतात. आज सुट्टी आहे त्याच्यामुळे, नाही तर मग हिला घेऊन जावं लागतं. त्याची मम्मी गेली कामाला. हा ना, मम्मी कामाला गेली ना? आठवण येते का मम्मीची?
नाही येते.
नाही येत ना? येते.
<laughs> आता मी माझ्या बहिणीला फोन लावत आहे.
<laughs> माझ्याकडे पकड वरती असं. काय करत आहे?
माझ्या बहिणीला फोन लावत आहे.
तुझ्या बहिणीला फोन लावत आहे.
बोलता का तू?
हे बघा असा द्रोण आहे, दाखव. अशा प्रकारे मोठा द्रोण आहे. म्हणजे याच्यामध्ये प्रसादाचा जो मसाले भात आहे ना तो व्यवस्थित बसतो आणि कॅरी पण करता येतं असं व्यवस्थित. कडक द्रोण आहे चांगला आणि कॅरी पण करता येतं चांगलं असं. तर काल तर मी डिशची ऑर्डर दिली, काल तीन हजार तीन नाही सॉरी साडेचार हजार. ए मागे घे चल इकडे. साडेचार हजार वगैरे डिश होत्या काल, तर त्याची ऑर्डर दिली. आता द्रोणची पण ऑर्डर काढायची आहे. त्यानंतर ग्लासची दिली, परत काल पण द्रोणची दिली असं.
गोल्डन आहे जरा, याचा पेपर वेगळा आहे. आणि अजून मग तुम्हाला सांगते की सात इंचाचे पण द्रोण येतात.
हम्म. काय फोन बघ लागले.
आता एका कस्टमरने त्यांचं ते सबसिडीमध्ये लोन पास झालं ना, त्यांना सबसिडी भेटली ना, तर त्यांनी दोन मशीनी बुक केल्या दोन लाखाच्या.
माझ्या फोन लाव.
आणि बाकीचे मग असं हे तर एक पत्रवाडीसाठी स्पेशल घेतली आणि दुसरी डबल डायवाली द्रोणची घेतली. तर त्या तशा दोन ऑर्डर बुक झालेल्या आहेत, त्या पण आता जातील, दोन्ही डिस्पॅच होतील. तर ते तो जो व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल ना तर आपल्या दुसऱ्या चॅनलवरती बघा, कल्पना व्लॉग्स म्हणून चॅनलचं नाव आहे. त्याचं सबस्क्रायबर पण आपले एक लाख झालेले आहेत. कशाला कशाला तसं करते,
आणि आता सिल्वर प्ले बटन येणार आहे.
सिल्वर प्ले बटन पण येणार आहे. कल्पना व्लॉग्स म्हणून त्या चॅनलचं नाव आहे.
दोन चार महिने, दोन चार महिन्यात.
काय दोन चार महिन्यात आ लागलं ना मला. तर त्या चॅनलवरती आपली सगळी बिझनेसची माहिती असते, सांग तुम्हाला सांगते. परत आपली जी घरामध्ये जी छोटी मशीन आहे ना तर ती म्हणजे प्रोडक्शनसाठी चांगली आहे, ते तुम्ही व्यवस्थित वापरू शकता. कारण बरेचसे जण ज्यांच्या घरी जागा नसते ना ते लोक हीच मशीन घेतात, छोटीशी कमी जागेमध्ये बसते. आता आमच्या घरी पण बघा, आम्ही सध्या घरामध्ये किती लोक राहतो, तीन आणि दोन पाच जण, पाच जण आहे, तरी पण म्हणजे आम्हाला काही त्रास नाही आहे.
पाच जण.
घरामध्ये डबल रूमच आहे आणि जागा वगैरे पुरते नाही रे बाबड्या, ओके आहे ना.
जागा पुरती बरोबर. हो.
हम्म.
वरती आमचे घर बनणार आहे ना.
हम्म, चला आता मी आवरते, जाते, मला तिकडे जायला उशीर होईल परत.
करू का बंद मी?
हां चलो, बाय बाय.